आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर गंज गरम झालेला आहे, तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी कांदा सोडणार आहे. कांदा सोडणार आहे. नंतर बारीक चिरलेला लसण सोडणार आहे. हिरव्या लाल मिरचीचे काही बारीक तुकडे केले आहे ते पण टाकणार आहे. छान मस्त असा कलर येईपर्यंत छान त्याला असं परतून घेणार आहे. आपला कांदा थोडा मऊ होईपर्यंत छान असा मस्त लालसर होऊ द्यायचा. आपला कांदा मऊ झालेला आहे. आता मी लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच हळद आणि स्वच्छ अशी चवळीची भाजी धुवून घेतलेली आहे. आता ती भाजी सोडणार आहे. मस्त अशी भाजीला चिंबू द्यायची आणि मस्त अशी खालून वरून हलवून घ्यायची. 2-3 मिनिट असं छान मस्त शिजू द्यायचं. चिंबू देईपर्यंत अशी पूर्ण शिजली म्हणजे शिजूनच जाते ही भाजी. 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. चला तर आपली भाजी अशी छान मस्त शिजलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि छान असं एकजीव होईपर्यंत असं परतून घेणार आहे. आपली भाजी रेडी झाली आहे. बाय, नमस्कार.